संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3211वर निरूपण पाहणार आहोत. बळे बुद्धी वेचून या शक्ती, उदक चालवावे युक्ती, नाही चळण तयांगी, धावे लवना मागे वेगी, पाट मोट कळा भारीत पखाला सागळा, बीज ज्यासी द्यावे तुका म्हणे तैसे भावे, नाही चळण तयांगी, धावे लवना मागे वेगी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बळे बुद्धी वेचून या शक्ती, उदक चालवावे युक्ती. कारण महाराज या पहिल्या चरणामध्ये सांगतात की एखादा व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये तो त्याच्या बुद्धीने त्यानं काय केलं, नदीहून पाईपलाईन केली आणि ती आपल्या शेतामध्ये नेली. त्याच्याकडे जे असणारं द्रव्य, कारण ते एक एक रुपया ते गोळा केला, काही बँकेचं लोन केलं आणि त्याच्या बुद्धीच्या बळाने शारीरिक सामर्थ्य खर्च करून त्यानं त्याच्या जीवनामध्ये युक्तीनं पाणी शेतामध्ये नेलं. आता त्याच्या जीवनामध्ये शेतामध्ये पाणी नेलेलं आहे. आता मग त्या पाण्याचा उपयोग करून त्याच्या जीवनामध्ये उत्पन्न काढावं लागेल, श्रीमंत व्हावं लागेल. त्याच्यासाठी त्यानं ते पाणी शेतामध्ये नेलेलं आहे. आता त्याचं बुद्धीच्या बळावर त्यानं पाणी नेलेलं आहे. मात्र त्यानं एका वर्षात श्रीमंत व्हायचं म्हणून सर्व जर गांजा लावला तर काय होईल? कारण ते गांजा लावलं तर तो श्रीमंत होईल, पण पकडलं तर त्याला जेलमध्ये जावं लागेल. त्याच्यामुळे त्याच्या जीवनामध्ये बुद्धीचा उपयोग, शक्तीचा त्याच्या जीवनामध्ये उपयोग चांगला करता आला पाहिजे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण बुद्धीबद्दल मागेही बऱ्याच ऑडिओमध्ये पाहिलेलं आहे. म्हणून बुद्धी कारण आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. बुद्धी कशी असली पाहिजे? कारण आपल्या जीवनामध्ये जे मन आहे, कारण मनाच्या अधीन इंद्रिय पाहिजे, मन पुन्हा बुद्धीच्या अधीन पाहिजे. मन, इंद्रिय, बुद्धी, चित्त, अहंकार हे आपल्या आत्मस्वरूपाच्या अधीन पाहिजे. तो मनुष्य या जगामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून माऊली म्हणतात, जैसा दीपकळिका धाकुटी, परी बहुते जाते प्रगटी, तैसा सद्बुद्धी हे थेकुटी मनोनये. पारता भूत परी हे अपेक्षिजे विचार शुरी, जे दुर्लभ चराचरी सवदासना. कारण माऊली म्हणतात, ज्या दिव्याप्रमाणे, कारण दिव्याची जी ज्योत असते लहान असते पण ती मोठा प्रकाश तिच्या जीवनामध्ये देते. प्रकाश सगळा घरभर त्या दिव्याचा पडतो. त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये सद्बुद्धीला लहान म्हणता येत नाही. अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीचा पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदरीत या सृष्टीमध्ये किंवा या जगामध्ये सद्बुद्धी अत्यंत दुर्लभ असणारी आहे असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. म्हणून त्याच्या जीवनामध्ये सद्बुद्धी असावी. म्हणून तुमच्या जीवनामध्ये कमीत कमी तुमच्या बुद्धीच्या अधीन तरी मन राहावं, तर तुमच्या जीवनामध्ये तुमची बळे बुद्धी वेचून या शक्ती उदक चालवावे युक्ती. कारण तुमच्या युक्तीनं उदक शेतामध्ये नेलात, त्याचं चांगलं उत्पन्न काढावं, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सुखी समाधानी होवं. कारण ते तुमची ही बुद्धी दोन्हीही काम तुमच्या जीवनामध्ये करते, चांगलंही करते. कारण बुद्धीकडे विवेक आहे आपल्या जीवनामध्ये आणि विवेकपूर्वक केलेलं काम हे आपल्या जीवनामध्ये चांगलं असतं असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाही चळण तयांगी धावे लवणा मागे वेगी. आता नाही चळण, आता चळ म्हणजे काय? चळ म्हणजे बुद्धिभ्रम, भ्रमिष्टपणा, वेडेपणा, त्याला चळ असं म्हणतात. आता चळण, चळणचा अर्थ काय होतो? चळणचा अर्थ होतो आपल्या जीवनामध्ये धावणे, धावणे. आता नाही चळण तया अंगी. आता आपल्या जीवनामध्ये कसं आहे, निरंतर कर्म केलं पाहिजे. जसं पाणी पाणी आहे ना, महाराजांनी उदाहरण दिलं, धावे पाणी लवणामागे वेगी. कारण पाणी कसं असतं, लवण बघून ते वेगानं त्याच्या जीवनामध्ये धावत राहतं. तसं आपल्या जीवनामध्ये हे चलन म्हणजे हे कर्म करावंच लागतं. तुमच्या जीवनामध्ये कर्म केल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख, शांती, समाधान हे काहीच मिळत नाही. कारण या जगामध्ये जे थांबलेलं पाणी असतं, आता उदाहरणार्थ गटाराचं पाणी, त्या गटाराच्या पाण्याला काही किंमत आहे का? तिथं किडे नाले त्याच्यामध्ये होतात. आपण सुद्धा तिथून जाताना नाकाला काहीतरी बांधतो. कारण का, गावीचे होळ झाले गंगारूप, सोडीला संकल्प तीर्थ म्हणून. कारण गटाराच्या पाण्याला तीर्थ म्हणून आपल्या जीवनामध्ये संकल्प सोडित नाही. संकल्प सोडण्यासाठी ते आपण गंगेचं पाणी म्हणजे वाहणारं पाणी म्हणून आपल्या जीवनामध्ये जीवन कसं आहे, आपल्या जीवनामध्ये निरंतर कर्म केलं पाहिजे. आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर कर्म करीत नसताल, तुमच्या जीवनामध्ये काम करीत नसताल तर तुम्हाला या जगामध्ये काही किंमत नाही, तुम्हाला या जगामध्ये कोणी पोसलं जात नाही, तुमची झिरो किंमत होते. म्हणून नाही चळण तया अंगी धावे लवणा मागे वेगी, कारण पाण्याचं काम धावणेच आहे. तसं आपल्या जीवनामध्ये हे कर्म करावंच लागतं, पण विवेक बुद्धीनं आपल्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाट मोट कळा भरीत पखाला सागळा. इथं उदाहरण दिले महाराजांनी. महाराज सांगतात की तुमच्या शेतामध्ये पाणी थांबतं तर काय करायला पाहिजे? आता ते पाणी थांबणारं त्या पाण्याची वाट काढून दिली पाहिजे तुम्हाला, कारण ते शेतामध्ये थांबणारं पाणी, ते पावसाचं पाणी तुम्हाला त्याला रस्ता करून तुमच्या जीवनामध्ये दिला पाहिजे. किंवा ते पाणी तुमच्या जीवनामध्ये रस्ता न करून देता तुम्ही त्या पखालीवर पाणी त्या शेतामधलं काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये मग त्या बुद्धीचा सदुपयोग आहे का? तर ते पाणी तुमच्या जीवनामध्ये मग निघणार आहे का? कारण ते तुमच्या जीवनामध्ये पाणी ते कारण तसंच काढता येणार नाही. पखालीनं पाणी किती दिवस काढणार आहात, कसं काढणार आहात तुमच्या जीवनामध्ये? कारण ते पाणी सतत वाहणारच आहे. म्हणून त्या पाण्यासाठी रस्ता करून दिला पाहिजे. तुमच्या बुद्धीच्या युक्तीने त्या पाण्याला तुमच्या जीवनामध्ये वाट करून दिली पाहिजे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बीज ज्यासी द्यावे तुका म्हणे तैसे व्हावे. शेवटचं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ज्या प्रकारचं बीज असेल त्याच प्रकारचं फळ येत असतं. आता तुमच्या जीवनामध्ये मिरचीचं झाड लावलेलं आहे. आता मिरचीच्या झाडालाही पाणी लागतं. पुन्हा मिरचीच्या झाडाचा मिरचीचा स्वभाव काय आहे? तिखटपणा. आता ऊसाच्याही झाडाला पाणी लागतं. आता ऊसाच्या झाडाला पाणी दिलं आणि मिरचीच्या झाडाला पाणी दिलं तर दोन्हीलाही पाणी लागतं, पण मिरचीचं दिलेलं पाणी, मिरची ही तिखटच लागते आणि ऊसाला दिलेलं पाणी तुमच्या जीवनामध्ये ऊसाचा स्वभावच गोड आहे. लिंबाला पाणी दिलं तर त्याचा स्वभावच कडूपणा आहे. तसं महाराज इथं सांगतात, बीज ज्यासी द्यावे तुका म्हणे तैसे व्हावे. जसं बीज असेल तसंच फळ त्या बीजाला येत असतं. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं एकच आहे की आपल्या जीवनामध्ये बीज कोणतं? आपल्यात अनेक प्रकारचे बीज आहेत. प्रेमाचं बीज आहे, तुमचं भक्तीचं आहे, भावाचं आहे, किंवा तुमच्या जीवनामध्ये अहंकाराचं बीज आहे, लोभाचं आहे, दंभाचं आहे, कामाचं आहे. कोणत्या बीजाला तुमच्या जीवनामध्ये पाणी घालायचं आहे, कोणतं बीज तुमच्या जीवनामध्ये, झाड तुमच्या जीवनामध्ये वाढवायचं आहे, हे तुमच्या जीवनामध्ये हे बुद्धीवर अवलंबून आहे. बळे बुद्धी वेचून या शक्ती उदक चालवावे युक्ती. ज्याची बुद्धी सात्विक आहे तोच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण त्या प्रेमाच्या बीजाला पाणी घालून तो, कारण प्रेमाचं झाड त्याच्या जीवनामध्ये वाढीत असतो आणि त्या प्रेमाच्या झाडामुळे त्याच्या जीवनामध्ये मग ती सद्बुद्धी त्याला म्हणतात. त्या सद्बुद्धीमुळे त्याच्या जीवनामध्ये ते आत्मसुख मिळतं, समाधान मिळतं, शांती मिळते. आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांतीसाठीच सगळी खटाटोप प्रत्येक मनुष्याची या जगामध्ये आहे. मात्र मग त्याला का ते मिळत नाही? कारण तुमचा मार्ग चुकायलेला आहे. म्हणून बीज ज्याशी द्यावे, बीज ज्या जसं बीज आहे तसंच फळ येत असतं. म्हणून आपल्या अंतकरणामध्ये किंवा आपल्या खरं बीज आपल्या जे आहे, कारण आपल्या जीवनामध्ये प्रेमाचंच बीज आहे आणि आपल्याला त्या आत्मस्वरूपाचीच प्रत्येक मनुष्याला प्राप्ती करून घ्यायची आहे. ते प्रेमाच्या भावाच्या जीवावर तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी लागते. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण निवारा. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.